सर्वोदय विद्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त माजी विद्यार्थी व रोटरॅक्ट क्लब कृष्णा व्हॅलीचे सचिव किरण पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपरगीत व नृत्य सादर करत उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमास रोटरॅक्ट क्लब कृष्णा व्हॅलीचे अध्यक्ष पार्थ केळकर, अर्जुन भिसे, मयुरेश पाटील, वैभव चौगुले, रोहित माळी, अब्दुल जमादार, सर्वेश पाटील व इतर सदस्य उपस्थित होते. रोटरॅक्ट क्लबच्या वतीने विद्यालयातील विद्यार्थ्यांना स्कूल बॅग व शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. विद्यालयातील दोन हजार ते दोन हजार एकच्या माजी विद्यार्थ्यांनी स्वच्छ व सुरक्षित पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यासाठी वॉटर फिल्टर युनिट विद्यालयात बसवून देण्याचा पुढाकार घेतला. कार्यक्रमास माजी विद्यार्थी सचिन देवर्षी, भाग्यश्री बाबर, रामा फडतरे, सुरेंद्र सावंत, चंद्रकला साबळे, सागर दानवे, अमोल साबळे, शुभांगी जाधव, संतोष कोळेकर आदी उपस्थित होते. अवनी फाउंडेशनच्या वतीने विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी फाउंडेशनचे दिलीप जाधव व विनोद साबळे उपस्थित होते. संस्थेचे उपाध्यक्ष जी के दादा पवार, संचालक दादुलाल पठाण, विजय पाटील, मुख्याध्यापिका सुचेता मेतर, अरविंद गावडे, संजय पवार आणि सचिन बाड या मान्यवरांनी कार्यक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नसीमा मुकादम यांनी केले. प्रास्ताविक अशोक वाघमोडे यांनी केले तर आभार प्रदर्शन परशुराम रणधीर यांनी केले.